नमस्कार, आज आपण नागपंचमी स्पेशल पारंपारिक पदार्थ म्हणजेच पुरणाचे दींड बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ आता एका बाउलमध्ये मी काढून घेतलेली आहे. ही निसून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ही डाळ आता स्वच्छ अगोदर पाण्याने धुवून घेणार आहोत आणि याच्यातील पाणी आता काढून टाकूयात. पुन्हा याच्यामध्ये आपण आता कोमट पाणी ओतणार आहोत. कोमट पाण्यामुळे डाळ जी आहे पटकन भिजते, तर त्यासाठी मी कोमट पाणी वापरलेलं आहे आणि हे कोमट पाण्यामध्ये आपल्याला अर्धा तास ही डाळ भिजवून घ्यायची आहे. डाळ आपली अर्धा तास भिजलेली आहे. आता पाहू शकता हाताने लगेच आपल्याला ती तुटत आहे. छान डाळ भिजली आहे, यामुळे डाळ अगदी पटकन शिजते. आता ही डाळ मी कुकरच्या डब्यामध्ये मी काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आणखी पाणी घालायचं आहे. डाळीमध्ये पाणी घालताना कोमटच घालायचं, म्हणजे डाळ जी आहे ते पटकन शिजते. आता त्यानंतर अगदी थोडंसं मी तेल घातलेलं आहे, म्हणजे मऊ डाळ शिजली जाते. त्यानंतर आता आपण ही कुकरमध्ये लावून घेणार आहोत आणि ह्याच्या आता आपल्याला शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर साधारणतः चार शिट्ट्या मी काढून घेणार आहे, कारण आपण भिजवलेली डाळ आहे त्यामुळे ती लवकर शिजते. आता याच्या शिट्ट्या आपल्याला होत आहेत, डाळ छान अशी शिजत आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करणार आहोत. ती म्हणजे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी या ठिकाणी दीड वाटी पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. त्याचबरोबर आपल्याला अर्धा चमचा तूप घालायचं आहे. यामुळे दिंड जे आहेत ते खाताना अगदी छान लागतात, त्याचबरोबर वातड असे होत नाही, त्यासाठी तूप घातलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. खूप अगदी घट्टसुद्धा नाही, परंतु चपातीसारखं आपल्याला पातळसुद्धा मळायचं नाही. चपातीपेक्षा थोडंसं आपल्याला घट्टसर परंतु मऊ असं पीठ या ठिकाणी मी मळून घेतलेलं आहे. घट्ट परंतु मऊ पीठ मळलेलं आहे. आता अगदी थोडंसं याच्यावरती तेल घातलेलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला हा थोडासा मळून घ्यायचा आहे गोळा. आणि नंतर आता आपण हे भिजत ठेवूयात. जोपर्यंत आपलं पुरण तयार होत आहे तोपर्यंत याला भिजू देणार आहोत. तर आपली डाळसुद्धा छान अशी शिजलेली आहे. आता चाळणीमध्ये ती आपण काढून घेतलेली आहे, म्हणजे याच्यातील जे पाणी आहे, येळवणी आहे ते खाली शिल्लक राहील. तर पाहू शकता मऊ अशी शिजलेली आहे. आता आपल्याला ही जी डाळ आहे, पुरण जे आहे ते परतवून घ्यायचं आहे. तर आपल्याला त्यासाठी एक कढई मी गॅसवर ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये ही डाळ टाकलेली आहे. अगदी पुरणासारखी आपल्याला ही डाळ जी आहे ती अगदी बारीक अशी वाटून घ्यावी लागत नाही, थोडीशी जाडसर अशी ठेवावी लागते. आता जेवढी आपण डाळ घेतली तेवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे आणि गूळ घालून आपल्याला हे छान असं हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मिडियमच ठेवायची आहे आणि हे पुरण आता आपण असंच परतवून घेणार आहोत. तर हे पुरण बारीक असं वाटल्या जात नाही, म्हणजे माझी आजी याप्रमाणेच करायची आणि सेम तीच पद्धती मी तुमच्यासोबतसुद्धा शेअर केलेली आहे. अगदी आजीची ही रेसिपी आहे.
तर आता गूळ थोडासा वितळायला लागलेला आहे. लगेच आपल्याला असं मॅशर घ्यायचं आहे आणि त्याच मॅशरने आपण ही डाळ जी आहे ती अशी वाटून घ्यायची आहे, घोटून घ्यायची आहे. अगदी आपल्याला पुरणासारखी बारीक अशी आपल्याला ही डाळ घोटायची नाही, पुरण याचं बनवायचं नाही. तर पाहू शकता या पद्धतीने मी बारीक केलेली आहे. माझी आजी जर आहे ती आहे ती पळीने किंवा एखादा तांब्या वगैरे घ्यायची आणि त्यानेच ही डाळ थोडीशी, अगदी थोडीशी घोटून घ्यायची, वाटायची. खूप जास्त बारीक अशी करायची नाही. तर खाताना याच्यामध्ये डाळसुद्धा थोडीशी दाताखाली आली तर खायला खूप छान लागते. त्यामुळे ही अगदी बारीक असं याचं पुरण तयार करायचं नाही. तर आता हे थोडंसं घट्टसर झालेलं आहे. यामध्ये अगदी एक चिमूटभर मीठ घालायचं आणि विलायची घातलेली आहे आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं. तर मस्त असं आपलं दिंड्यासाठी जे पुरण आहे ते या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता हे छान घट्टसुद्धा आपल्याला झालेलं दिसत आहे. आता याच ठिकाणी आपण गॅस बंद करूया आणि हे पूर्णतः थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपलं हे मळलेलं पीठसुद्धा छान असं भिजलेलं आहे, मऊ झालेलं आहे. आता आपण हाताने हे एकदा मऊ करून घेणार आहोत पुन्हा एकदा. आणि आता ह्याचे सारख्या आकाराचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. तर दीड वाटी कणकीमध्ये आपले साधारणतः सहा गोळे झालेले आहेत. आता याचे आपल्याला गोल गोल उंडे बनवून घ्यायचे आहेत आणि एक आता घेऊयात लाटायला आणि बाकीचे आपण झाकून ठेवणार आहोत तोपर्यंत. तर आपल्याला हे थोडंसं पीठ लावूनसुद्धा लाटू शकता किंवा जर घट्ट कणिक असेल तर आपल्याला काही लावण्याचीसुद्धा आवश्यकता नाही किंवा थोडंसं तेल लावायचं, अगदी थोडंसं लावायचं आहे, जास्तसुद्धा लावायचं नाही, नाहीतर मग ते लाटताना आपल्याला अडचण येते. तर पाहू शकता मी अगदी चपातीसारखी पातळ असं हे लाटून घेतलेलं आहे. अगदी गोल गरगरीत लाटण्याची आवश्यकता नाही, थोडंसं लांबट असं लाटायचं म्हणजे त्याचा आकारसुद्धा तसाच आपल्याला द्यायचा असतो. तर आता आयताकृती आपल्याला हे पुरण जे आहे ते याच्यामध्ये अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे. छान असं त्याला आकार द्यायचा आहे म्हणजे दिंडेसुद्धा त्याच आकारामध्ये आपले तयार होतात. आता एक बाजू अशी दुमडून घेतली आहे, त्यानंतर दुसरी बाजूसुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला दुमडून घ्यायची आहे आणि त्यानंतर दोन राहिलेल्या छोट्या ज्या बाजू आहेत त्यासुद्धा अशा आपल्याला याच्यावरती दुमडून घ्यायच्या आहेत. छान असं प्रेस करायचं आहे. तर मस्त असं पाहू शकता आपलं दिंड जे आहे ते या ठिकाणी तयार झालेलं आहे. पाठीमागून मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे म्हणजे वाफवताना आपल्याला त्या ताटालासुद्धा तेल लावून डायरेक्टली घेऊ शकता, परंतु मी यालाच तेल लावलेलं आहे म्हणजे आपण ज्या ताटामध्ये ठेवतो त्यालासुद्धा ते चिटकत नाही. आता याच पद्धतीने आपण दुसरंसुद्धा बनवून घेतलेलं आहे. सर्व दिंड जे आहेत ते आपण याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे, झटपट तयार होतात आणि नागपंचमीमध्ये बिना तळता त्याचबरोबर बिना चिरता हा नैवेद्य आपला तयार होतो. आता हे वाफवून घेण्यासाठी मी कढईमध्ये खाली पाणी उकळून घेतलेलं आहे, त्याच्यावरती अशी एक चाळणी ठेवली होती आणि त्याच्यामध्ये हे केळीचं पान ठेवलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला हे दिंड जे आहेत ते ठेवून घ्यायचे आहेत.
पानालासुद्धा मी तेल लावलेलं आहे, त्याचबरोबर दिंड्यालासुद्धा मी तेल लावून घेतलेलं आहे. आता हे दिंड आपल्याला साधारणतः दहा मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहेत. आता याच्यावरती एक ताट ठेवूयात आणि हे दहा मिनटं आपण मीडियम फ्लेमवरती वाफवून घेणार आहोत. तर आता दहा मिनटं झालेली आहेत. त्यानंतर मी गॅस कमी केलेला आहे आणि आता आपल्याला थोडासा याला हात लावून पाहायचं तर हाताला हे अजिबात चिटकत नाहीत, म्हणजे समजायचं की आपले दिंड जे आहेत ते छान असे वाफलेले आहेत, तयार झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊयात आणि आणखी जे शिल्लक राहिलेले आहेत ते सुद्धा आपण याच पद्धतीने वाफवून घेणार आहोत. तर पाहू शकता मस्त असे आपले दिंड जे आहेत ते अगदी पारंपरिक हा पदार्थ तयार झालेला आहे. नागपंचमीला याच पद्धतीने पहिले बनवले जायचे आणि सर्व त्या दिवशी हाच जो पदार्थ आहे तो खाल्ला जायचा. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. त्याचबरोबर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. एक मी तोडूनसुद्धा दाखवणार आहे. तर अतिशय मस्त तयार होतात आणि आतमध्ये भरपूर असं आपण हे पुरण भरलेलं आहे. खाताना थोडीशी डाळसुद्धा खाताना लागते आणि ते खायला खूप छान लागतात. याच्यावर थोडंसं तूप टाकायचं तर ह्याची टेस्ट जी आहे ती आणखी मस्त लागते, छान लागते. तर नक्की ट्राय करा आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.